So ladies and gentleman, boys and girls, तुमचं खूप खूप स्वागत आहे Pudhari News आणि कलाकार या शोमध्ये. आणि कलाकारमध्ये it's gonna be family time today, कारण सावनी इकडे आहे. सावनी, खूप खूप स्वागत आहे.
Yay!
आणि आम्ही अनेकदा गप्पा मारलेत right from my start, तेव्हा त्यांनी मला फार सपोर्ट केलेला आणि आज पण कलाकारमध्ये आले आहेत. खूप खूप स्वागत आहे आणि thank you so much सगळ्यात अगोदर for coming.
Thank you so much, Shreyas. I have been waiting for it.
So
मला हे तुझं सेगमेंट खूप आवडतं. मी तुला हे खूपदा सांगितलंय आणि I am a hardcore diver, <laughs> so मला तुझ्याशी आज गप्पा मारायला तुझ्यापेक्षा जास्ती मजा येणार आहे.
एक्झॅक्टली. हा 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 पण मला आता आपण सुरुवात करतोच आहे आणि आपण नेहमी बसून आपण इंटरव्ह्यू केले आहेत, आपण मैफिली केल्या आहेत.
येस,
सो आजचं पण गाडी, मैफल, पर्वणी सगळंच काही आहे, तर सुरुवातच गाण्याने करूया ना. Come on, let's.
of course.
पहिलं गाणं जे तुम्ही नेहमी गुणगुणता गाडीत बसल्या बसल्या.
बापरे, गाडीत माझ्या गाडीमधली प्लेलिस्ट ही इतकी मिक्स्ड आहे की म्हणजे त्याच्यात कुमारजींच्या क्लासिकल बंदिशींपासून ते अगदी टेलर स्विफ्ट पर्यंत काहीही, असं काहीही मिळेल.
हा हा, Very true,
so पण तरी एक तमिळ गाणं आहे. माझी तमिळची एक वेगळी प्लेलिस्ट आहे जी गाडीत लगेच प्ले होते मी बसल्या बसल्या.
एक्झॅक्टली.
सो ती आहे இன்னும் கொஞ்சம் நேரம் இருந்தாதா என்ன, ஏ அவசரம் என்ன அவசரம் செல்ல பொண்ணே, இன்னும் கொஞ்சம் நேரம் இருந்தாதா என்ன, ஏ அவசரம் என்ன அவசரம் செல்ல பொண்ணே.
हा हा, क्या बात आहे, सुपर.
असं ते माझं खूप फेवरेट गाणं आहे जे प्ले होतं आपोआप.
पण आता कल्ला आणि कार या शोचं नाव आहे. सो सगळ्यात अगोदरच्या गप्पा गाडीच्या असतील.
येस.
When was the first time driving हाती आली? When did you started driving? ती पहिली गाडी, काय काय आठवणी आहेत?
पहिली गाडी माझी स्वकष्टार्जित होती, जी होती 2009 साली वॅगनार घेतली होती.
राईट. हा हा हा, क्या बात.
सो आणि ब्लू कलरची, मला निळा रंग खूप आवडतो.
The best car in the city.
Yes, ॲब्सोल्युटली.
झप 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 झप.
आणि मी गाडी घेतली तेव्हा मला ड्राईव्ह करता येत नव्हतं अर्थातच.
Okay,
म्हणजे पण मी गाडी घेतलीच आहे तर आता शिकावं म्हणून ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन शिकले. मग माझ्या बाबांनीही प्रयत्न केला मला शिकवायचा, पण मला समोरनं खूपच फोबिया होता का काय माहिती. मी गाडी शिकले आणि तरीही मी गाडी चालवतच नव्हते बरीच वर्ष.
राईट.
आणि अचानक ऑल ऑफ अ सडन, म्हणजे 2009ला मी गाडी घेतली, 2009, 10, 11, 3 वर्ष गाडी तशीच होती, मी चालवलीच नाही, बाबा चालवायचे.
आणि नंतर 2011ला जी मी गाडी चालवायला हातात घेतली श्रेयस, ती आज तगायत. म्हणजे मग मध्ये माझी प्रेग्नन्सी म्हणू नको, सगळ्या फेजेसमध्ये मी गाडीची जी साथ आहे ती सोडलेली नाही आहे.
Wow,
आणि माझं अर्ध आयुष्य गाडीत आहे. म्हणजे मी पुणे Mumbai रुटीन प्रवास रेग्युलर, मी अनेक म्हणजे काय म्हणतात इतक्या मेमरीज आहेत माझ्या ड्रायव्हिंगच्या म्हण, इतकी गाणी, म्हणजे अर्धा रियाज माझा ड्रायव्हिंगमध्ये आणि प्रवासात आणि गाडी चालवताना होतो.
right.
So गाडी ही आपली जान आहे. <laughs>
पण नाही, सगळ्यानंतर तुम्ही आताच म्हटलात की ना कलाकारांच्या आयुष्यात ड्रायव्हिंग खूप महत्वाचं आहे. का तर इथून तिथे तुम्हाला जाता येतं, आपले ऑड टायमिंग्स असतात, कधी रेकॉर्डिंग असेल, कधी काय असेल, कधी कुठला कार्यक्रम असेल वगैरे वगैरे.
खरंय. हो हो, बरोबर.
अशी कोणती गाडी तुमच्या आयुष्यातली ज्यांनी सावनी रवींद्र यांचं पूर्ण खूप गोष्टी पाहिल्या आहेत, प्रॉफिट्स पाहिले आहेत, लॉसेस पाहिले आहेत, त्या गाडीतले अनेक प्रवास तुम्ही केले असतील, ती गाडी कोणती आणि का?
<laughs> ती गाडी होती जस्ट वॅगनार नंतरची गाडी जी मी 2015 साली घेतली.
राईट,
ती माझी ड्रीम कार होती, होंडा सिटी.
वाव,
सो म्हणजे ह्याच्या जस्ट आधीचं मॉडेल.
एक्झॅक्टली,
सो आणि माझे होंडा सिटी ह्या प्रकारावर एवढं प्रेम आहे की मी ती बदलून ही घेतली, तीही होंडा सिटीच घेतली, पांढरीच घेतली, की लोकांना कळलंही नाही की गाडी हिनी कधी बदलली.
हीच घेतली. व्हेरी ट्रू,
मला प्रचंड म्हणजे प्रेमच आहे होंडा सिटी ह्या ब्रँड म्हणजे ह्याच्यावरच.
ब्रँडवर, राईट.
आणि ती माझी ड्रीम कार होती. लहानपणापासून माझं स्वप्न होतं की कधीतरी मी होंडाच्या कारमध्ये बसेन आणि ती मी 2015 साली स्वकष्टार्जित परत एकदा <laughs> घेतली.
Wow,
आणि त्या गाडीतनं मी जो प्रवास केलाय श्रेयस, अजूनही आहे ती गाडी माझ्याकडे. आणि ती मी विकूच शकत नाही. म्हणजे मला का काय माहिती, मला मी नाही, I have म्हणजे काय म्हणतात व्हेरी, हा, खूप खूप जास्ती मेमरीज, खूप सेंटिमेंट्स, खूप इमोशन्स जोडल्या गेलेल्या आहेत त्या गाडीशी.
that memories खूप जवळच आहे.
म्हणजे त्या गाडीचं रनिंग अराउंड 2 लाख आहे.
बापरे,
इतकं मी त्या गाडीला इतक्या सगळ्या ठिकाणी नेलंय, म्हणजे रुरल महाराष्ट्रामध्ये म्हण, कुठेही मोठमोठ्या शहरांमध्ये, महाराष्ट्राबाहेरही खूप ट्रॅव्हल केलंय.
राईट. सगळ्यात पहिल्यांदा गाडीत बसल्यानंतर तुम्ही आता म्हटलं, तुम्ही एक पहिलं आम्हाला गाणं ऐकवलं, ते कुठलं एक तुमचं फेवरेट गाणं आहे जे तुम्हाला गाडीत तुम्ही नेहमी लावता, तो म्युझिक डायरेक्टर, ती गायिका <laughs> किंवा स्वतःचं गाणं असेल, ते कोणतं असेल?
हो हो. गाडीत ना बरेचदा असंही होतं की तू ॲज you said स्वतःचं गाणं, गाडीतले स्पीकर्स त्याच्यावर आपलं गाणं कसं ऐकू येतंय ही एक थोडीशी लिटमस टेस्ट असते की म्हणजे एकदा मिक्सचे जेव्हा प्रिव्ह्यूज आम्हाला येतात ते पहिलं मी ते म्हणते की आधी थांब रे बाबा, मी गाडीत ऐकून बघते, मग मी तुला सांगते कसं वाटतंय, मग आपण फायनल मिक्स करू.
Right, yeah, right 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 right
सो ते पण एक असोसिएशन आहे कार स्पीकर्स बरोबर, कारण तिथे जर गाणं छान ऐकू आलं तर येस, कुठेही गाणं छान ऐकू येऊ शकतं.
right
सो तसंही गाडीत बरेचदा ऐकलं जातं गाणं स्वतःचं रिलीज होण्याच्या आधी.
right.
Release झाल्यानंतर समहाव फार नाही ऐकलं जात गाडीत. पण रिलीज व्हायच्या आधी ऐकलं जातं. आणि त्याच्या व्यतिरिक्त तू म्हणलास कुठला गायक किंवा संगीतकार, तर ऑफकोर्स AR Rahman sir ह्यांची प्लेलिस्ट म्हणजे माझ्या गाडीत असतेच असते.
हा
आणि त्यांची फक्त हिंदी नाही तर सर्व भाषिक गाणी माझ्या गाडीमध्ये लूपवर असतात.
वा,
त्यातलं एक गाणं म्हणजे दिलसे, जे दिलसे आणि रोड जर्नी ह्याचं एक मला माहिती असं एक वेगळंच कनेक्शन आहे ना, है ना?
हा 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 समीकरण आहे. I know, I know.
म्हणजे रोड जर्नीला निघालोय की दिलसे लागलंय, किंवा ते एक ह्याच्यातलं जाने तू या जाने ना मधलं एक गाणं आहे, दिल कभी गंदा कभी है नेक बंदा, दिल का भरोसा कैसे कोई करे, दिल कभी ठंडा कभी है एटम बम सा, ये धमाका कैसे कोई सहे, दिल की यही खता है, दिल को नहीं पता है, दिल की यही खता है, दिल को नहीं पता है, ये दिल चाहता है क्या, नजरें मिलाना नजरें चुराना, कहीं पे निगाहें कहीं पे निशाना, नजरें मिलाना नजरें चुराना, कहीं पे निगाहें कहीं पे निशाना.
क्या बात, हा हा, क्या बात आहे, सुपर.
हे गाणं माझं खूप फेवरेट आहे.
पण तुम्ही रेहमान साहेबांचं नाव घेतलं, एक रेहमान साहेबांचं गाणं झालं पाहिजे.
अरे हे रहमान साहेबांचंच आहे, जाने तो.
I know, but still one more.
बरं ठीक आहे. दिल से रे दिल से रे दिल से रे दिल से रे दिल से रे, दिल तो आखिर दिल है ना, मीठी सी मुश्किल है ना, पिया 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 पिया, जिया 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 जिया, दिल से रे दिल से रे दिल से रे.
क्या बात आहे, सुपर. आणि खऱ्या अर्थानं ना कलाकार हा म्हटल्यानंतर आपण प्रवासाबद्दलच्या गप्पा नेहमी मारतोच.
येस.
आणि तुम्ही पुण्याच्या, राईट? मी कालच सुबोध सरांचा इंटरव्ह्यू केला आणि सुबोध सरांनी त्यांच्या Mumbai मध्ये येण्याचे एक खूप गमतीशीर असा अनुभव सांगितले. तुमच्याकडे पण असतील ना, the first time when you came to Mumbai, विलेपार्लेमध्ये राहणं, then Mumbai becoming your city आहे तरी काय Mumbai तुमच्यासाठी?
Mumbai ही एक अखंड ऊर्जेचा स्रोत आहे असं मला वाटतं, जिथे आल्यानंतर तुम्ही बिनकामाचे बसूच शकत नाही.
Right,
That keeps you going always. म्हणजे इथे आल्यावर तुम्हाला सतत आणि सतत मी आता काय नवीन करू शकते, मी कसं काम करू शकते एवढाच विचार होतो. आणि मग समोरून काम आलं नाही तरी चालेल, तुम्ही स्वतःचं स्वतःच काम करायला लागता.
right,
म्हणजे हे शहर तुम्हाला कधीच शांत बसू देत नाही. आणि मी पुण्याची असल्यामुळे मी हे अगदीच डंके की चोट पे सांगू शकते की पुण्यात एक थोडंसं एक निवांत जीवनशैली आहे आणि इथे अगदीच विरोधाभास आहे. त्यामुळे सुरुवातीला तर ह्या एनर्जीशी मॅच करायलाच काही दिवस काही वर्ष गेली खरं तर.
I know.
पण एकदा ह्या एनर्जीची तुम्हाला सवय लागली ना की तुम्ही परत शांत जीवन जगूच शकत नाही.
जगू शकत नाही, राईट.
अशी पण एक मजा आहे ह्या शहराची.
आता जेव्हा आपण इकडे वावरतो, इकडे आता प्रवास करतो, तर आम्ही सुरुवातीच्या दिवसाकडे जाऊ. म्हणजे ना सावनी, प्रत्येकाच्या आयुष्यात ना एक ब्रेक थ्रू मुमेंट असतो. हे मी तुम्हाला खूपदा विचारला प्रश्न, पण स्टील मला तुम्हाला विचारायचं की ना ते तो ब्रेक थ्रू मुमेंट मग कोणीतरी आपल्याला पहिल्यांदा ओळखणं असो, ते कुठला तरी अनुभव जे पहिल्यांदा गाणं कुठलं तरी हिट केलेलं असो, किंवा तो कमाल परफॉर्मन्स की जेव्हा तुम्हाला वाटलं असेल की नाव मी इकडे आले आणि आता मी इकडेच राहणार आहे, हेच माझं ब्रेड अँड बटर आहे.
हो हो हो.
तो कुठला मुमेंट होता तुमच्या आयुष्यात जेव्हा तुम्हाला असं वाटलं, मग तो परफॉर्मन्स असेल, मग ते गाणं हिट होणं असेल, किंवा रस्त्यावर कोणीतरी सावनी रवींद्र म्हणून ओळखलं असेल?
सुदैवाने मी Mumbai त पहिल्यापासून आले ती पार्ल्यातच स्थिरावले आणि पार्लं हे आपलं तसं मराठी लोकांचं एक स्थान आहे.
Right, yeah,
त्यामुळे मराठीत जशी मी गायला लागले तसं पार्ल्यात लगेच ओळखायला लागली लोक की अरे ही गायिका आहे किंवा असं जवळपासच्या ठिकाणी.
very true, right,
सो ते छान वाटायला लागलं आणि त्याचा अर्थात त्याची जबाबदारीही वाटायला लागली की अरे बापरे, ही ओळख आपल्याला टिकवून ठेवायची आहे, ही तर फक्त सुरुवात आहे. पण आम्ही जेव्हा पार्ल्यात म्हणजे मी सुरुवात केली राहायला तेव्हा खूप मजा यायची, कारण आम्ही ना एका छोट्याशा रूममध्ये राहायचो चाळीत. रामानंद नावाची खूप सुंदर चाळ आहे पार्ल्यामध्ये, खूप जुनी, आणि इतकं इतकं गोड वातावरण तिथलं.
हो, राईट राईट, हो हो,
आणि लिटरली आमचं वन रूम किचन होतं आणि त्या तेवढ्याशा जागेत आम्ही 4 मुली राहायचो.
right,
तेजस्विनी पंडित, मी, आरती वडकबाळकर आणि आरतीची बहीण, अशा चौघी आम्ही राहायचो.
wow,
आणि तेव्हा माझं सारेगमपचं पर्व चालू होतं आणि तेजूची सिरियल चालू होती.
right right,
so आमचे टायमिंग्स पण इतके विचित्र होते की माझं सकाळी 6चा कॉल टाईम असायचा मीरा रोडला आणि तेजू पहाटे शूट करून आलेली असायची. आणि त्या एवढ्याशा जागेत आम्ही इतकं ते सगळं मॅनेज करायचो, स्वतःच स्वयंपाक करायचो. आणि ते जे दिवस होते ना, म्हणजे तिथपासून ते आत्ता स्वतःच्या कष्टाने स्वतःचं घर घेण्यापर्यंत त्याच ठिकाणी त्याच पार्ल्यात. सो हा जो प्रवास आहे तो म्हणजे अविस्मरणीय आहे आणि त्यांनीच मला घडवलेलं आहे, मला किंवा तेजूलाही.
ती भारी गोष्ट ही, राईट,
आम्ही बरेचदा जेव्हा भेटतो तेव्हा आम्ही म्हणतो की काय यार ते काय दिवस होते. आणि असं ते क्रिंज असायचं की अरे एवढ्या पैशात आता भागवायचंय, आता ह्या आठवड्यातलं सामान मी आणते, मग पुढच्या आठवड्यातलं तू आण. आणि म्हणजे बरेचदा हिशोबही ठेवला नसायचा की असं वाटायचं की नाही ठीक आहे चल ग तू कर.
कारण ती फॅमिली होती ना, राईट, ती फॅमिली होती तुझी.
हा एक्झॅक्टली. सो ते कमाल आयुष्य होतं, त्या ज्या आठवणी आहेत. आणि बरेचदा ना आम्हा दोघींच्या बाबतीत पण एक असं होतं की आम्ही दिसायला बऱ्यापैकी सिमिलर आहोत, घाऱ्या गोऱ्या टिपिकल.
एक्झॅक्टली, बहिणी टाईप्स.
हा, सो काही काही वेळेला शेजाऱ्यांचंही कन्फ्युजन व्हायचं की ह्यातली नेमकी कोण कोण आहे.
<laughs> हा चांगला होता.
<laughs> सो तीही एक धमाल मी <laughs> अनुभवली आहे.
नाही तुम्ही दुसऱ्या
सो <laughs>
पण ना आता आपण रिसेंट गोष्टीविषयी बोलू, जे तुम्ही युट्यूब चॅनलवर तुम्ही सगळ्या तुमच्या फ्रेटर्निटीच्या सगळ्या मोठमोठ्या गायकांचा इंटरव्ह्यू घेताय आणि मला का आवडतंय it is की तुम्हाला त्या गोष्टीमध्ये ना सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
येस, करेक्ट,
संगीताची आवड असणे एक गोष्ट आहे जी माझ्यासारख्या लोकांकडे आहे, त्यामुळे मला म्युझिकचे शोज करायला खूप आवडतात, मला म्युझिक इंटरव्ह्यूज करायला खूप आवडतात.
बरोबर बरोबर बरोबर,
पण when you know the in and out of that thing, त्या खूप गोष्टी बाहेर येतात ॲज अ कॉन्सेप्ट.
करेक्ट,
किती भारी वाटतं just to speak with them.
बरोबर.
काय सांगाल त्याबद्दल?
मला ना पहिल्यापासूनच एक मी खूपच जास्ती सीकर आहे, म्हणजे मला ज्ञान कुठूनही जमवायला आवडतं.
राईट. कुठून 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 या
आणि खरं तर म्हणजे मी एक ह्या क्षेत्रातली एक विद्यार्थिनी स्वतःला नेहमीच समजत आली आहे. आणि एक विद्यार्थिनी म्हणून असं नाही ना होऊ शकत की आज मला सुरेशजींची गप्पा मारायला वाटल्या तर मी फोन करून सुरेशजींना म्हणेन की सुरेशजी आज मला जरा तुम्ही थोडा गायडन्स द्या, असं नाही होऊ शकत. त्याच्यासाठी एक छान प्लॅटफॉर्म पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म कोणी आपल्याला द्यायची आपण वाट नाही बघितली पाहिजे, आपण तो आपल्यासाठीच क्रिएट केला पाहिजे असं मला वाटलं. आणि देर आहे दुरुस्त आहे, मला बरेच वर्ष हे करायचं होतं, पण फायनली मी गेल्या वर्षात ठरवलं की नाही सध्या. आणि सुदैवानी पॉडकास्ट ह्या प्रकाराला खूप छान लोक प्रतिसाद देतात, ऐकतात.
एक्झॅक्टली.
तर एकतर स्वतःचा अभ्यास आणि ते संगीतात काही करू पाहणाऱ्या मुलांपर्यंतही पोहोचणं, हे दोन्ही या हेतूनी मी, दुहेरी हेतूनी मी ही सिरीजला सुरुवात केली.
राईट
आणि म्हणजे मला टू my surprise इंडस्ट्रीतल्याच सगळ्या माझ्या गायक कलाकार मित्रांनी, गायक, वादक, संगीतकार ह्या सगळ्यांनी इतकं प्रोत्साहन दिलं. सगळेजण माझ्या पहिल्या कॉलला की येस सावनी आम्ही येतो, कारण त्यांच्यासाठी हे खूप इंटरेस्टिंग होतं. ॲज you said की एका रिपोर्टरनी प्रश्न विचारणं हे तर असतंच, पण त्याच फ्रेटर्निटीतल्या एका समकालीन किंवा म्हणू आपण त्या समवयस्क मुलींनी तुम्हाला तेच प्रश्न विचारणं, ह्याच्यात त्यांनाही खूप मजा येत होती उत्तरं द्यायला.
राईट. ज्या लोकांना आम्हाला एकदा भेटण्याची संधी मिळून पण आम्ही खूप खुश आहोत, तुम्हाला त्यांना वारंवार भेटता आलं. आणि तुम्ही जेव्हा मला ते किस्से सांगितलं ते म्हणजे आशाबाईंचे, लता दिदींचे, म्हणजे आयुष्यात आणि काय हवंय हो सावनी, मला सांगा ना याबद्दल.
हो हो हो, अरे येस, खरंच. आणि आपण प्रवासाबद्दल बोलतोय, मी हृदयनाथजींबरोबर एवढा प्रवास केलाय श्रेयस, मी तुला सांगूच शकत नाही.
राईट.
त्यांच्याबरोबर केलाय, अरुण तात्यांबरोबर मी मालवणला गेले बाय रोड, मला आठवतंय.
तुम्ही परफॉर्म पण केला अरुण सरांबरोबर, कारण मी तो परफॉर्म पाहिलाय.
हो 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 हो, तू बघितलाय, शुक्रताराचा प्रयोग बघितलायस.
Right
आणि इतक्या मोठमोठ्या कलाकारांबरोबर प्रवास करणं हा एक वेगळाच अनुभव आहे. म्हणजे आता आपण प्रवासाबद्दल आणि गाडीत बोलतोय, त्यामुळे मला नक्कीच हे आठवतंय की मी लहान असताना ना आम्ही कोकणातल्या खूप ट्रिप्स म्हणजे खूप प्रयोग करायचो भावसरगमचे.
right
आणि हृदयनाथजींनी तर मला कोकण कन्या असंच नाव पाडलेलं आहे, ते मला कोकण कन्याच म्हणतात लहानपणापासून, कारण कोकणात फारच आम्ही प्रवास केला एकत्र.
<laughs> right
आणि मग एकतर हृदयनाथजींचं शेड्यूल असं आहे की ते संध्याकाळी त्यांचं आयुष्य सुरू, दिवस सुरू होतो संध्याकाळी.
very true. सुरू. हो हो.
सो असे आम्ही संध्याकाळी निघायचो, रात्रीचा कार्यक्रम, आणि तेव्हा ना कार्यक्रमांना वेळेचं बंधनही नसायचं. सो रात्री 12, 1, 2 ला हां तेव्हा संपणार आणि मग लगेच आम्ही रातोरात पुढच्या गावाला जाणार.
तास चालू असेल हो, मैफिली जेवढ्या. राईट
सो जो पहाटेचा जो प्रवास होता ना, मी आजतागायत कधीही हृदयनाथजींबरोबरच्या प्रवासात त्यांना झोपलेलं बघितलं नाही, मी स्वतः झोपलेले नाही. कारण त्या त्या आठवणी ते तर सदैव नेहमी जागे राहतात प्रवासात, ते कधी झोपत नाहीत. आणि मग ते जे त्यांची जी काय म्हणतो एक त्यांचा जो मूड लागतो गप्पांचा प्रवासात, त्यांनी एवढ्या आठवणी सांगितल्या आहेत.
राईट
त्यांच्याबरोबर मी अंबेजोगाईला गेले होते. मुकुंदराज यांची तिथे समाधी आहे अंबेजोगाईच्या जवळ, ज्ञानेश्वर माऊलींच्या आधीच्या काळातले ते.
राईट राईट बरोबर.
सो मराठीची जिथनं उगम झाला. सो अशा अनेक विविध युनिक ठिकाणी किंवा ऑफबीट ठिकाणी सुद्धा मी हृदयनाथजींबरोबर गेली आहे आणि प्रवास केला.
राईट.
सो अशा खूप आठवणी आहेत. मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, सखी मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून.
हा
आज पहाटे श्रीरंगाने, आज पहाटे
हा.
आज पहाटे श्रीरंगाने मजला पुरते लुटले ग, साखर झोपे मध्येच अलगद, साखर झोपे मध्येच अलगद, प्राजक्ता सम टिपले ग, मी मज हरपून बसले ग, मी मज हरपून, मी मज हरपून, मी मज हरपून.
या गप्पांच्या ह्याच्यात तुमची अनेक गाणी जी आहेत ना ती लोकप्रिय झाली ती म्हणजे मालिकेतली, आणि इतकी ती लोकप्रिय झाली की लोकांच्या मोबाईल फोन्समध्ये गेली.
येस. हो
किती भारी वाटतं जे आपलं गाणं लोक ऐकतात अजूनपर्यंत, लोक आपल्या प्री वेडिंगमध्ये, त्यांच्या नंतरच्या गोष्टींमध्ये, वेडिंगमध्ये इतकं यूज होतं, नाही कळले तरी, म्हणजे किती भारी वाटतं मला ते सांगा ना.
हो रे.
खूपच कमाल फिलिंग आहे. प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात ह्यासाठीच तर केला होता अट्टहास असं असतं ना की एक गाणं आपलं जे प्रत्येकाच्या ओठावर असावं, ती आपली ओळख बनावी, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं.
Very true,
आणि ते माझ्या करिअरच्या सुरुवातीलाच, म्हणजे जवळजवळ आता 10 वर्ष झाली श्रेयस ते गाणं, 10 काय 11 वर्ष, आता 2025 सुरू झालंय, 11 वर्ष झाली तरीही त्या गाण्याची जादू किमया काही उसरत नाहीये आणि ती वृद्धिंगतच होते दिवसेंदिवस.
very true, very true.
So खूपच स्पेशल फिलिंग आहे हे. आणि म्हणजे मला अनेकदा असंही आता लोक विचारतात की तुला कंटाळा नाही का काही येत ते गाऊन? <laughs> तर खरंच नाही येत. म्हणजे कारण दरवेळेस जेव्हा जेव्हा मी ते गाणं गाते नव्याने तेव्हा जाणीव होते की यार हेच ते प्रेम आहे रसिकांचं ज्याच्यासाठी आपण आसुसलेले असतो आणि तेच प्रेम अजूनही आहे या गाण्यासाठी आणि आमच्यासाठी. काय पाहिजे अजून? शब्द झाले मुके, बोलती पैंजणे, उतरली गालिया सोवळे चांदणे, पाहताना तुला चंद्रही लाजला, ओळखू लागलो
क्या बात.
तू मला मी तुला, नाही कळले कधी जीव वेडावला, ओळखू लागलो तू मला मी तुला, नाही कळले कधी तू मला मी तुला, गुणगुणू लागलो, पांघरू लागलो, सावरू लागलो, नाही कळले कधी.
तुमच्या आयुष्यातला एक मुमेंट वॉज राष्ट्रीय पुरस्कार. म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार विजेती सावनी रवींद्र हे जेव्हा नाव घेतलं जातं तेव्हा तुम्हाला जेवढं भारी वाटत असेल तेव्हा तुमच्या आईवडिलांना किती वाटत असेल.
खरंय.
What was in moment all together when went to Delhi, ते रिसीव्ह करताना ऑल टुगेदर काय सांगाल?
माझ्यासाठी हे सगळंच स्वप्नवत होतं श्रेयस. म्हणजे मी आयुष्यातल्या अशा टप्प्यावर होते जेव्हा की म्हणजे दूर दूर तक ह्याचा विचार नव्हता आणि वयाच्या इतक्या अर्ली स्टेजमध्ये करिअरच्या अशा टप्प्यावर इतका मोठा सन्मान मिळणं, इतका मोठा परमेश्वराचा आशीर्वाद मिळणं ही इतकी मोठी गोष्ट आहे ना. म्हणजे ह्याचा फक्त म्हणजे आपण विचारच करू शकतो. म्हणजे ते रियालिटीमध्ये घडल्यानंतर how to deal with it, how to take it, how to sink in, हे खरंच खूप अवघड.
Right,
आणि अजूनही म्हणजे मी खरं सांगू का, मी ते विसरून गेले आता. मला असं वाटतं की पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची, पुन्हा तितकेच कष्ट, तितकेच परिश्रम करायचे आहेत आणि स्वतःला सिद्ध करत राहायचं आहे. रोज रोज काहीतरी नवीन चॅलेंजेस आहेत. रोज मी म्हटलं तसं नेहमी मी हे सांगते की एखादी पोझिशन मिळणं सोपं आहे, पण ती टिकवून ठेवणं जास्ती अवघड आहे. सो तो पुरस्कार, तो सन्मान हा एक मोठा आशीर्वाद, मोठं ब्लेसिंग आहेच, पण त्याला रोज तुम्ही तुमचं नाव सार्थ ठरवणं हे जास्ती महत्वाचं आहे.
आणि खऱ्या अर्थानं आता आपण शेवटाकडे आलोय आणि तुम्ही मस्त आम्हाला विलेपार्ल्याच्या, आणि मला म्हणायचं आहे शी ड्राईव्ह वेल, आणि आम्ही कुठे पीक आवर्स ऑफ ट्रॅफिक स्टेशनच्या जवळपास, आणि जे त्यांनी गाडी काढली, आ हा हा, आणि गाणी गात वगैरे म्हणजे खूपच भारी. आणि या सगळ्यानंतर हा एक टिपिकल प्रश्न आहे जो मी सगळ्यांना विचारतो, मला तुम्हाला पण विचारायचा आहे.
ओके,
कलाकार म्हटलं की आपण ना कोणाकोणाला तरी इन्स्पायर करत असतो, कोणाकडून इन्स्पायर होत असतो.
बरोबर.
जर तुम्हाला संधी दिली की तुम्हाला या गाडीत या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि त्यांच्यासोबत निखळ गप्पा मारायच्या आहेत, तुम्हाला त्यांच्याकडून बाकी काही नको, फक्त गप्पा मारायच्या आहेत, ती व्यक्ती कोण असेल आणि का?
तुला माहिती आहे उत्तर. <laughs> मलाही म्हणजे दुसरं कुठलं नावच येऊ शकत नाही. लहान तोंडी मोठा घास आहे, पण अर्थात लता दीदी यार, म्हणजे असं काय त्यांच्याकडनं किती ऐकण्यासारखं आहे, किती शिकण्यासारखं आहे. त्यांच्या गाण्यातनं तर आम्ही दिवस रात्र शिकतोच आहे, अहोरात्र शिकतोय, पण त्यांच्या अनुभवांमधनं त्यांच्याबरोबरचा एखादा जरी प्रवास करायला मिळाला असता तरी बरंच काही साठवलं असतं.
I know.
<laughs> நான் சொல்லவா உன் காதில் நான் சொல்லவா மாமழையாய் என் காதல் நான் சொல்லவா கண்கள் பொய்யே சொல்லுதா நெஞ்சம் மெய்தான் சொல்லுதா கைகள் கையில் சேரவா என்னில் உன்னை மூடவா ஒரு பூவலை நீ பின்னவா நீர் கனவா நீதானே நீர் கனவா நீர் முகிலாய் நீதானே நீர் முகிலாய்.
क्या बात है. Thank you so much for coming on the show and thank you for this drive.
Thank you.